बहुजन संघर्ष सेनेचा तेविसावा वर्धापन दिन बुधवारी सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला वर्धापन दिनानिमित्त आनंदनगर येथील कार्यालयात कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं शिवाय बसर्णी येथील अंध विद्यालयात विद्यार्थ्यांना मिठाई आणि शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं बहुजन संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुखदेव चेकलीकर यांच्या नेतृत्वात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं बहुजन संघर्ष सेना ही सामाजिक कार्यात आणि जनतेच्या हक्कासाठी लढणारी सामाजिक संघटना आहे कार्यक्रमाला गंगाधर झिंजाडे राजेश चौदंते जयपाल चिकलीकर, अविनाश जोंधळे रवी चिखलीकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते Okay. बहुजन संघर्ष सेना या आंबेडकरी सामाजिक संघटनेचा आज तेवीसावा वर्धापन दिन आहे बहुजन संघर्ष सेनेला स्थापन करून आज तेवीस वर्ष जवळपास पूर्ण झालेली आहेत तेवीस वर्षापूर्वी माझे काही जवळीक मित्र सामाजिक कार्यकर्ते या सर्वांच्या माध्यमातून डॉक्टर आंबेडकर नगर नांदेड येथे बहुजन संघर्ष सेनेची स्थापना करण्यात आली होती तदनंतर संघटनेने नांदेड जिल्हा असेल मराठवाडा असेल नांदेड जिल्ह्याचा परिसर असेल या सर्व परिसरामध्ये आंबेडकरी समाजावर अन्याय अत्याचार ज्या ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम बहुजन संघटनेनं आजपर्यंत केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला प्रेरणा मानून संघटनेने आजपर्यंत काम केलेलं आहे आणि भविष्यातही बहुजन संघटना त्याच पद्धतीनं वाटचाल करणार आहे आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं संघटनेच्या आनंदनगर येथील कार्यालयामध्ये संघटनेची विस्तृत अशी भूमिका मांडण्यात आली तदनंतर एक औपचारिकता म्हणून त्या ठिकाणी केक कापण्यात आला आता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलेलं आहे पुष्पहार अर्पण करून आणि यानंतर वसरणी येथील विद्यार विद्यालयातील विद्यार्थी जे आहेत त्यांना खाऊ पेन पेन्सिल वही अशा साहित्याचं वाटप संघटनेच्या कार्यकर्त्याच्या वतीनं करण्यात येणार आहे તો એટલા પણ કે આ કારણે આ કારણે વિપરીત જાયો કે એવું છે